हो हो, चालेल सर. हो, thank you sir. Yes yes. Shareable. Hello hello, आवाज येतोय माझा? येत असेल तर फक्त रिप्लाय द्या, म्हणजे पटकन आपल्याला तास चालू करता येईल. आवाज येत असेल तर फक्त चॅटबॉक्समध्ये रिप्लाय द्या, म्हणजे मग मला कळेल की आपल्याला सगळ्यांना व्यवस्थितपणे सगळं ऐकायला येतंय आणि दिसतंय म्हणून. माझा आवाज येतोय सर्वांना? आवाज येत असेल तर फक्त चॅटबॉक्समध्ये रिप्लाय द्या, म्हणजे मग मला कळेल की आपल्याला सगळ्यांना व्यवस्थितपणे सगळं ऐकायला येतंय आणि दिसतंय म्हणून. Okay, Vishal Zirmire, thank you. आपला NMMS जो आहे त्या NMMSच्या तासाला आपण सुरुवात करूया. आपला जो NMMSचा तास आहे त्याला आता आपण सुरुवात करू. सर्वांना आवाज व्यवस्थितपणे पोहोचत असेल.
आपल्या काही ज्या काही शंका असतील, अडचणी असतील किंवा एखादा टॉपिक, कुठलाही विषय विज्ञान विषयातला आपला कुठलाही एखादा प्रकरण असेल किंवा एखादा टॉपिक असेल की ज्यावर तुम्हाला अडचणी येत आहेत, प्रश्न कळत नाही आहेत किंवा त्या प्रश्नांचं उत्तर कसं लक्षात ठेवायचं हे जर आपल्याला कळत नसेल तर आपण त्याच्याविषयी थोडीशी चर्चा आता करणार आहोत. सध्याचं करोनाचं संक्रमण जे ते पुन्हा वाढत आलेलं आहे. थोडंसं आपल्याला आपण बघतो आहोत टीव्हीमध्ये, न्यूजपेपरमध्ये आपण बघतोय की करोनाचं जे संक्रमण आहे ते खूप जास्त होत चाललेलं आहे. त्यामुळे सध्या शाळा ज्या आहेत त्या पुन्हा विद्यार्थ्यांसाठी पुन्हा शाळा बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. शिक्षकांचं काम जे आहे ते पुन्हा ऑनलाईन सुरू झालेलं आहे. तरी माझी सर्व विद्यार्थ्यांना किंवा माझी सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना एक नम्र विनंती आहे की सर्वांनी घरीच राहा, खूप जास्त गर्दीत जाऊ नका, मुलांनीही घरीच राहा, बाहेर जास्त पडू नका. सध्या गेलात तरी सोशल डिस्टन्सिंगचं पालन करा, हात सॅनिटायझरने वारंवार आपले स्वच्छ करत राहा. तसंच मास्क जो आहे ते खूपच जास्त गरजेचं आहे आणि या सगळ्यांमधून आपल्याला स्वतःला व्यवस्थितपणे बाहेर काढायचं आहे, स्वतःलाही आणि आपल्या परिवारालाही. ठीक आहे. तर मला वाटतंय पुरुषोत्तम म्हणतोय की प्रकरण क्रमांक 6 आणि प्रकरण क्रमांक 15, त्याचं म्हणणं आहे की प्रकरण क्रमांक 6 आणि प्रकरण क्रमांक 15 जे आहे त्याच्यावर थोडंसं चर्चा करण्याची गरज आहे. प्रकरण क्रमांक 6 आपला आहे कंपोजिशन ऑफ मॅटरचं आणि प्रकरण क्रमांक 15 आहे तो म्हणजे साऊंडचा. ओके, त्याच्यावरचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्यावर थोडक्यात आपण जरा डिस्कशन करूया की तर टॉपिक जो आहे प्रकरण क्रमांक 6चा, म्हणजे ज्याच्यात आपण कंपोजिशन म्हणतो. ठीक आहे. So in this chapter, chapter number 6, that is composition of matter. ठीक आहे, यामध्ये आपल्याला मॅटर म्हणजे काय, त्यानंतर महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते एलिमेंट, कंपाऊंड, मिक्सचर याविषयीचं आहे.
इलेमेंट कशाला म्हणतात, कंपाऊंड आणि मिक्सचर, थोडक्यात आपण त्याच्यावर चर्चा करू. काय काय त्या ठिकाणी होणार आहे किंवा आपल्याला काय बघायचं आहे त्या चॅप्टरमध्ये, महत्त्वाचे जे टॉपिक आहेत ते आपण थोडक्यात बघूया. त्याच्यामध्ये जर आपण सुरुवात केली एलिमेंट्सने की what is element, elements जे आहेत त्या एलिमेंट्सने So every matter is made up of a smallest particle and that the smallest particle is known as atom. की जे काही प्रत्येक जो पदार्थ आहे तो प्रत्येक पदार्थ कशाचा बनलेला आहे, तर तो बनलेला आहे अतिशय सूक्ष्म अशा कणांचा की ज्यांना आपण ॲटम असं म्हणतो. ठीक आहे. हे ॲटम्स जे आहेत, the atoms they combine together and they are forming the elements. त्यांच्यापासून त्या ठिकाणी एलिमेंट जे ते तयार होत जातात. आता एलिमेंट्स, त्यानंतर कंपाऊंड आणि मिक्सचर, बरोबर आहे. एलिमेंट्स, कंपाऊंड आणि मिक्सचर जे आहेत ते त्याच्यावरती बघू आपण थोडंसं. पेज नंबर 41 वरती आपल्याला एक चार्ट दिलेला आहे की what is element, what is compound and what is mixture. म्हणजे मिक्सचर कशाला म्हणतात, एलिमेंट कशाला म्हणतात आणि कंपाऊंड कशाला म्हणतो आपण बघूया. त्याच्यात थोडक्यात त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर पुढे टाईप्स ऑफ कंपाऊंड दिले आहेत की कंपाऊंडचे प्रकार काय असतात, म्हणजे त्यामध्ये मग ऑर्गॅनिक कंपाऊंड्स किंवा इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स म्हणजे काय, कॉम्प्लेक्स कंपाऊंड्स म्हणजे काय, मिक्सचर्स दिलेले आहेत. मिक्सचर्स जे आहेत ते मिक्सचर्स दिलेले आहेत. मिक्सचर्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. टाईप्स ऑफ मिक्सचर्स आपल्याला पाहायचं आहे. होमोजिनियस मिक्सचर आणि हेटरोजिनियस मिक्सचर आपण त्याला म्हणतो. त्यानंतर what is solution, सोल्युशनमध्ये काय, सोल्युशन कसं तयार होतं आणि सोल्युशन जे आहे ते त्या कशा कशामुळे तयार होतं, त्याच्यात सॉल्व्हंट कशाला म्हणतात, सोल्यूट कशाला म्हणतात, what is solution. Then last is suspension, colloidal suspension, what is colloid याविषयी. आणि शेवटी महत्त्वाचा एक मुद्दा आहे म्हणजे व्हॅलन्सी. ठीक आहे, व्हॅलन्सी. मग हे जे टॉपिक आहेत, आवाज माझा येत नाही का? आवाज येत नाहीये?
आवाज येतोय किंवा नाही पटकन जरा रिप्लाय करा चॅट बॉक्समध्ये, म्हणजे मला कळेल की आवाज येतोय किंवा नाही येते. हातात घेऊन वाटलेस तर आपण बोलूया, काय अडचण नाही. आणि त्यानंतर चॅप्टर नंबर आपलं 15 जे सांगितलं, चॅप्टर नंबर 15 जे आहे ते म्हणजे साऊंडचं चॅप्टर आहे, ध्वनी. यामध्ये आपल्याला महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे फ्रिक्वेन्सी कशाला म्हणतो आपण. फ्रिक्वेन्सी आपण मार्क्स इयत्ता 7वीला पण आपण शिकलो होतो. फ्रिक्वेन्सी काय असतं, कसं त्या ठिकाणी फ्रिक्वेन्सी जी ती मेजर केली जाते. त्याच्यानंतर साऊंड वेव्ह ज्या आहेत त्या दोन प्रकारच्या, लॉन्जिट्युडिनल आणि latitudinal sound waves. Then how the sound is produced by the human beings. आपल्यामधून, माणसामधून त्या ठिकाणी साऊंड जो तो कशा प्रकारे तयार केला जातो. आणि शेवटी दिलेला आहे sound generation by the loud speakers. अजून याच्या व्यतिरिक्त कुठले चॅप्टर आहेत की जे आपल्याला अवघड जात आहेत असं वाटतंय? रिप्लाय करा म्हणजे मला कळेल इथे.
आपण विद्यार्थी मित्रांनो, नागरगोजे सर झूम मीटिंगच्या माध्यमातून आपला तास घेत आहेत. त्या ठिकाणी इथे जे कोणी असतील तर त्यांनी तिकडे पटकन जॉईन व्हा सरांच्या लेक्चरला. हा आपण संध्याकाळी पुन्हा एकदम लाईव्ह घेऊया. ठीक.